नमस्कार सर्वांना, तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आपण पाहणार आहोत की सूर्य आणि शनीची केंद्रदृष्टीमुळे 4 डिसेंबरपासून या कोणत्या चार अशा राशी आहेत की ज्यांचे नशीब जे आहे ते चमकणार आहे आणि त्यांच्या आयुष्यामध्ये आनंदी आनंद असणार आहे. तर चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. 4 डिसेंबर 2024 रोजी शनी आणि सूर्य एकमेकांकडे 90 अंशांच्या कोनामध्ये संचार करतील आणि पुढे जातील. अशा स्थितीमध्ये सूर्य आणि शनीची केंद्रदृष्टी तयार होत आहे. बघा, ज्योतिषशास्त्रानुसार दोन ग्रह एकमेकांच्या 90 अंशावर असतात तेव्हा त्याला केंद्रदृष्टी किंवा ग्रहांचे समकोणीय संयोग असे म्हटले जाते. ज्योतिषशास्त्रानुसार प्रत्येक ग्रह ठराविक काळानंतर राशी बदलण्याबरोबर आपली स्थिती बदलत राहतो. तसेच ग्रहांचे एकमेकांवरती शुभ आणि अशुभ दोन्ही पैलू असतात, ज्याचा प्रत्येक राशीच्या लोकांच्या जीवनावर ही कोणत्या ना कोणत्या प्रकारे प्रभाव पडतो. 4 डिसेंबर 2024 रोजी शनी आणि सूर्य एकमेकांकडे 90 अंशाच्या कोनामध्ये संचार करतील आणि ते पुढे जातील. तर अशा स्थितीमध्ये सूर्य आणि शनीची केंद्रदृष्टी तयार होत असते. अशा परिस्थितीमध्ये काही राशीच्या लोकांना बंपर फायदे मिळू शकतात. चला तर जाणून घेऊया कोणत्या राशींचे भाग्य चमकू शकते. द्रिक पंचांगानुसार 4 डिसेंबर 2024 रोजी रात्री 9:45 वाजता सूर्य शनीमध्ये आहे आणि शनी 13 अंशावर मीन राशीमध्ये आहे, ज्यामुळे दोन ग्रहांमधील अंतर 13 अंश आहे. ज्योतिषशास्त्रानुसार जेव्हा दोन ग्रह एकमेकांच्या 90 अंशावर असतात तेव्हा त्याला केंद्राची वक्रदृष्टी किंवा ग्रहांचे समकोणीय संयोग म्हटले जाते. तर सर्वात अगोदरची पहिली रास आहे ती धनुराशी. शनीची सूर्यावरती पडणारी दृष्टी धनुराशीच्या लोकांसाठी फायदेशीर ठरू शकते. या राशीचे लोक त्यांचे दीर्घकाळ रखडलेले कामे पूर्ण करू शकतात. या राशीमध्ये सूर्य 12व्या घरात तर शनी तिसऱ्या घरात असणार आहे. अशा परिस्थितीत या राशीच्या लोकांनी केलेल्या कामाला त्यांच्या मेहनतीचे फळ मिळू शकते. नोकरी करणाऱ्यांना वरिष्ठ आणि सहकाऱ्यांचे सहकार्य मिळेल, ज्यामुळे ते प्रत्येक ध्येय गाठण्यामध्ये यशस्वी होऊ शकतात. यासह तुम्हाला व्यवसायामुळे लांबचा प्रवास देखील करावा लागू शकतो, परंतु यामुळे तुम्हाला बरेच यश देखील मिळू शकतात. आर्थिक स्थिती सुद्धा तुमची चांगली राहणार आहे आणि पुरेसा पैसा मिळवण्यामध्ये तुम्ही नक्कीच यशस्वी व्हाल. तसेच तुमचे पैसेही वाचतील. त्याचबरोबर जोडीदारासह तुमचा मीन रास.
पुढील रास आहे
मीन राशीच्या लोकांसाठी शनीची सूर्याची राशी देखील फायदेशीर ठरू शकते. कुटुंबासमवेत तीर्थयात्रेला तुम्हाला जाता येईल. याच्या मदतीने तुम्ही करत असलेल्या कामामध्ये यश मिळवू शकता. करिअरमध्ये तुम्ही करत असलेल्या बरेचसे कामाचे तुम्हाला फायदे मिळणार आहेत. तुम्हाला नशिबाची पूर्ण साथ मिळू शकते. त्यामुळे तुम्हाला पदोन्नती आणि तुमच्या पगारामध्ये देखील वाढ होऊ शकते. व्यवसायाच्या क्षेत्रातही तुम्हाला लाभ मिळू शकतो. त्याचबरोबर उत्पन्नाचे नवे स्रोत सुद्धा तुमच्यासाठी ओपन होतील. कुटुंबासह तुम्ही चांगला वेळ घालवण्यामध्ये मग्न असाल.
पुढची रास आहे ती रास आहे वृषभ रास. वृषभ रास या राशीच्या लोकांनाही भरपूर फायदा होणार आहे. या राशीचे लोक त्यांचे ध्येय साध्य करण्यामध्ये यशस्वी होऊ शकतात. तुम्ही तुमच्या कामामध्ये मग्न राहू शकता. यातून तुम्हाला खूप काही फायदा देखील होऊ शकतो. व्यवसायामध्ये तुम्ही केलेली रणनीती यशस्वीही होऊ शकते. आर्थिक स्थिती चांगली राहण्यास आणि तुम्ही बचत करण्यामध्ये देखील यशस्वी होऊ शकता. तुमचं लव्ह लाईफ चांगलं जाणार आहे. केवळ तुमच्या नात्यामध्ये केवळ आणि केवळ आनंदच येऊ शकतो. आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.